नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात Seven Star News. Borgaon panchayat समिती गणाच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांचा चौफेर विकास साधण्याचा आपला ठाम निर्धार असून आपल्या भागासाठी असलेल्या सर्व शासकीय योजना थेट तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सातत्याने प्रयत्न करणार असल्याचा विश्वास राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार युवराज उदयसिंह थोरात यांनी व्यक्त केला आहे. ते बोरगाव पंचायत समिती गणात प्रचारादरम्यान कार्यकर्ते व नागरिकांशी संवाद साधताना बोलत होते. यावेळी बोलताना युवराज थोरात म्हणाले की, पंचायत समिती ही ग्रामीण विकासाची खरी कणा असून या माध्यमातून शेतकरी, कष्टकरी, महिला, युवक आणि सर्वसामान्य घटकांसाठी प्रभावी काम करता येते. गेल्या काळात आपण जनतेच्या प्रश्नांसाठी सातत्याने आवाज उठवला असून विकास कामांमध्ये कोणताही भेदभाव न करता प्रामाणिक प्रयत्न केलेत. शिक्षण, आरोग्य, पाणीपुरवठा, रस्ते, रोजगार आणि शेतकऱ्यांच्या मूलभूत प्रश्नांना प्राधान्य देणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. केंद्र व राज्य सरकारच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ एकाही गरजू व्यक्तीपासून वंचित राहू नये यासाठी पंचायत समितीच्या माध्यमातून प्रभावी अंमलबजावणी केली जाईल, असा निर्धारही त्यांनी व्यक्त केलाय. जनतेचा विश्वास हेच माझे खरे भांडवल आहे. या विश्वासाच्या जोरावरच याही वर्षी बोरगाव पंचायत समिती गणातून जनता मला निवडून देईल, असा ठाम विश्वास युवराज थोरात यांनी यावेळी व्यक्त केलाय. या प्रसंगी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, स्थानिक कार्यकर्ते, युवक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांनीही विकासाभिमुख नेतृत्वाला पुन्हा संधी देण्याची भावना व्यक्त केली.
आता होणाऱ्या सन दोन हजार सव्वीस जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सामोरे जाण्यापूर्वी मी बोरगाव गणामधून श्री यदुराज उदयसिंग थोरात राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून माझी उमेदवारी जाहीर झालेली आहे. हा गण सतत पंधरा वर्ष आदरणीय जितेंद्र भाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली लोकांच्या अडीअडचणी व कामामध्ये सहभाग आहे. भाऊंना या मतदारसंघाने सलग पंधरा वर्ष बहुमताने निवडून दिलेलं आहे. आदरणीय भाऊ गोरगरिबांच्या व सर्वसामान्यांच्या लोकांच्या अडीअडचणी पूर्ण वेळ समजून त्या पार पाडतात. माझं राजकीय कुटुंब पहिल्यापासून आहे. माझे आजोबा स्वर्गीय राजेसाहेब थोरात हे कृष्णेच्या व्हाईस चेअरमन असून त्यांच्या माध्यमातून आम्ही गेली पन्नास वर्ष या गावचा सर्वसामान्यांच्या दुःखा सुखात सहभागी आहे व सर्वसामान्यांनीही आमच्या कुटुंबाला भरभरून दिलेलं आहे. मी आदरणीय निशिकांत दादांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य क्षेत्रात काम करत आहे. मी बहे असो, खरातवाडी असो, फारणेवाडी असो, बोरगाव असो, कुठलाही रुग्ण माझ्याकडे आला त्यामध्ये मी जात पात धर्म न बघता, राजकारण न बघता सर्वांना माझ्या दृष्टीने जेवढं काम करता येईल, त्यांची आरोग्य सेवा करता येईल तेवढं मी करतो आहे आणि याच्याही पुढं मी करत राहीन. माझी एक सर्व बहे, खरातवाडी, फारणेवाडी व बोरगाव गावातील सर्व जनतेला एक नम्र विनंती आहे की तुम्ही मला पंचायत समितीला येणाऱ्या निवडणुकीत भरघोस मतांनी निवडून द्या व आपलं दिलेलं मत हे वाया जाणार नाही याची मी ग्वाही घेईन व आपल्या सर्व सुखादुखात सार्वजनिक कामात मी आपल्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करेन. आणि येणाऱ्या सात तारखेला आमच्या जिल्हा परिषदच्या उमेदवार जयश्रीताई पाटील व स्वतः मी यदुराज उदयसिंग थोरात यांच्या हातापुढील चिन्हासमोर आपण बटन दाबून भरघोस मताने विजय कराल अशी मला आपल्याकडून अपेक्षा आहे.
Laxman Patil, seven star news, Ishwarpur.